जय शिवराय मित्रांनो, आम्ही चाललोय तिवरे गंगेची वाडी या ठिकाणी आणि तिथे गंगा मातेचं दर्शन होतं, असं आपल्या तिवरे गावची प्रथा आहे. आणि माझे सहकारी असणारे Kokani_vidio_editr Ninad हे माझ्या सहकारी सोबत आहेत आणि आम्ही चाललोय दोघं. तुम्ही पण नक्कीच याल आणि दर्शनासाठी आपण जाऊया, बघूया आपण पुढचा व्ह्यूज काय असेल तो. मित्रांनो, गंगेचीवाडीमध्ये आलोय आम्ही आणि हा रस्ता आपला खाली मंदिराच्या इथे जातो आणि तिथे आता आपण जातोय. बघा, हे सर्व निसर्ग सौंदर्य आपल्या तिवऱ्यामध्ये पाहायला तुम्हाला मिळेल. या आपण जाऊया. फायनली आम्ही मित्रांनो या तिवरे गंगेचीवाडी ठिकाणी पोहोचलो आणि आपण नक्कीच मंदिरामधला आतमधलं परिसर आहे तो आपण बघूया. या नक्कीच बघूया. मित्रांनो, आपल्याला जाताना आतमध्ये शंकर मंदिर लागेल, बघू शकता आपण. देवळामध्ये या बघण्यासाठी. मित्रांनो, गंगे मातेचं मंदिर आहे आणि बघू शकता आपण पूजा करून आपले जे पुजारी आहेत ते गेले, बघू शकता आपण. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला गंगे मातेचं दर्शन पाहायला मिळेल, या आपण बघू शकता. या मित्रांनो, आपण गंगेमातेचं दर्शन घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे जेवढ्याच आपल्या तिवरे गावामध्ये पर्यटन स्थळ आहेत ती नक्कीच तुमच्या Kokani_vidio_editr_Ninad यांच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच आम्ही पर्यटन स्थळं दाखवण्याचा पर्यटकांना नक्कीच प्रयत्न करू. आणि या ठिकाणी आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि शेअर करा आणि जय शिवराय मित्रांनो.